उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान ग्रामीण भागातील महिलांच्या सक्षमीकरणासाठी आणि शाश्वत विकासासाठी सतत कार्यरत आहे. ग्रामीण महिला उद्योजकांनी सेंद्रिय आणि दर्जेदार उत्पादने तयार करून स्वयंपूर्णतेचा नवा आदर्श निर्माण केला आहे. बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मुंबई येथे महालक्ष्मी ट्रेड सरस म्हणजेच खरेदीदार विक्रेता बैठक, Buyer-Seller Meet आयोजित करण्यात आले आहे. या उपक्रमाचा उद्देश आहे ग्रामीण महिलांच्या शेतकरी उत्पादक कंपन्यांना योग्य बाजारपेठ मिळवून देणं आणि खरेदीदारांना गुणवत्तापूर्ण उत्पादनांशी थेट जोडणं. या कार्यक्रमात मोठमोठ्या कंपन्या आणि ठोक विक्रेते सहभागी होणार आहेत. शेतकरी उत्पादक कंपनी अंतर्गत विक्री करण्यात येणारे सेंद्रिय तांदूळ, डाळी, भरड धान्य म्हणजेच ज्वारी, बाजरी, नाचणी इत्यादी, गहू, तेलबिया, कडधान्य, घाणीचे तेल, ताजा भाजीपाला, फळे या बाबी घाऊक प्रमाणात खरेदीदारांना उपलब्ध होणार आहेत. हा कार्यक्रम उमेदच्या भगिनींना वरदान ठरेल.